सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. माझे झाडू पोछा वगैरे सगळं झालेलं आहे. सग झाडांना पाणी वगैरे, खाली अंगणात पाणी वगैरे टाकलेलं आहे. बघा, आता मी जात आहो लाईट वगैरे फॅन गिन बंद करून. चला बघा का खाली पण पाणी टाकलेलं आहे झाडांना वगैरे. आता निघत जात आहो. खाली पण झाडं लावलेले आहेत मी.
चला, आता आम्ही तिघीच आलेलो आहोत. काय आज सगळे वेळानं येत आहेत वाटते. साडेपाच वाजले तरी आम्ही तिघी आणि मॅडम येऊन राहिल्या, गाडी पार्क करत आहेत.
Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, ठीक राहा. आत्ता वाजले आहे सायंकाळचे सहा. स्वप्नील पुण्याला जॉब करता गेला होता, पण त्याला तिथे खूपच त्याला त्याची तब्येत खराब झाली, म्हणून तो आज बारा वाजताच इथे आला नागपूरला. सर्वांचंच म्हणणं झालं की बा त्याला इथेच ठेवा, त्याला तिथलं वातावरण सूट नाही झालं खूप. त्याला खूपच म्हणजे पन्नास किलोमीटर जाणं येणं होत होतं. सकाळी सात वाजता जायचा तर रात्री अकरा बारालाच तो घरी येत होता. खूप लांब होतं ऑफिस त्याचं, पन्नास किलोमीटर माझ्या भावाच्या घरापासनं. त्याच्यामुळे त्याला खूप दगदग झाली, त्याला त्याची खूपच तब्येत खराब झाली, म्हणून आम्ही त्याला पुन्हा इथे बोलवून घेतलं आहे नागपूरलाच. इथेच तो कुठेतरी जॉब बघणार, कारण जीवापेक्षा काही पैसा महत्त्वाचा नाही आहे. कारण त्याला तिथलं वातावरण अजिबात सूट नाही झालं, त्याची इच्छा पण नव्हती जायला, पण तो जॉबमुळे गेला, कारण त्याचा आधीचाच जॉब वर्क फ्रॉम होम होतं घरी, त्याच्यामुळे तो त्याच ऑफिसमधनं त्याला तिथे पाठवण्यात आलं पुण्याला, तिथे गेला होता तो. चला आता ती त्यांचं म्हणणं होतं एक ते जॉब सोडा नाहीतर मग पुण्याला जा. पुण्याला तिथे गेला, पण त्याला तिथलं वातावरण अजिबात सूट झालेलं नाही, एकदम त्याची हालत खूप खराब झालेली आहे. तर त्याला आम्ही आज बोलवून घेतलं आहे. कालच कालच तो सायंकाळी बसला, आज इथे बारा वाजता पोचला. बसनी आला, ट्रॅव्हल्स बसनी.
कारण त्याला आधीपासून सवय नाही आहे घरून जाय राहायची बाहेर, त्याला ते ते पण सूट नाही झालं. आणि वातावरण पण आणि दगदग पण खूप झाली. सकाळी सातला जायचा तर रात्री अकरा बाराला घरी परत येत होता. पन्नास साठ किलो पन्नास पंचावन्न किलोमीटर दूर होतं त्याचं ऑफिस. चला पाहूया आता पुढे काय होते. तर इथे जॉब पाहतो म्हणाला नागपूरलाच. रोही पण आमची झोपलेली आहे. हवातून खूप सुटलेलं आहे इथे. आता बघा खूप हवा सुटलेली आहे. रात सहा पाच सहा वाजले का खूपच वातावरण चेंज होऊन जाते इथलं. बघा खूप वातावरण खूप छान थंड थंड हवा वाटत आहे वर. मस्त वातावरण वाटत आहे इथे हवातून सुटल्यामुळं. पण आता थोडं स्वप्नीलला बरं नसल्यामुळं कालपासून आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. काल सकाळी जसं माहीत झालं की त्याची खूपच तब्येत खराब झालेली आहे म्हणून काल दिवसभर आम्हाला कोणालाच करमलं नाही. सगळ्यांचे त्याला फोन जात होते अमरावतीवरून माझ्या बहिणीचे सगळ्यांचेच त्याला कॉल जात होते वरच्यावर, आणि आम्हाला पण कॉल येत होते की बा त्याला इथेच बोलवून घ्या म्हणून. सगळ्यांना ते त्याच्या तब्येतीचं टेन्शन आलं होतं. आता थोडा बरं वाटत आहे त्याला. तिथे त्याला डेंग्यूचे लक्षण आहे म्हणून पण डॉक्टरांनी सांगितलं होतं. चला आता पाहूया मग. चला आता केकचं सामान बॉक्स आहे. क्रीम बोलावलं आहे, व्हिप क्रीम आत यावेळेस गोल्डनचं मिळालं आहे. केक सामानाला गेले होते स्वप्नील सोबत. व्हेनिला प्रीमिक्स कॅन्डील संपल्या होत्या, कॅन्डील बोलावले आहे आता. बॉक्स बोलावले, बेस बोलावलं. तर चला आता नऊ वाजले, आता आम्ही जेवण करतो. सामान वगैरे आणलाय केकसाठी. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.